लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 25 जानेवारीच्या भागामध्ये काजूला सुंदर तयार केल्यावरती काजू खूप छान दिसायला लागते, पण तिला ते काही आवडत नाही. ती म्हणते, इव हे काय सगळं, मी आपली डार्क कलरची जीन्स घालते, त्यावरती एक सुंदर शर्ट घालते आणि आता मस्तपैकी कॅप घालते. कॅप घातल्याशिवाय काजूभाईला काही इंटरेस्ट नाही. ही ओढणी कशाला, आपल्या इज्जतीचा सवाल आहे. संगीता म्हणते, ओढणी घेऊनच इज्जत ठेवायची असते, किती गोड दिसतेस. कला तिला समजवते, अगं आज नैनाताईचं संगीत आहे की नाही, जरा तिच्यासाठी तरी तू छानपैकी तयार हो की. संगीता म्हणते, तर तर किती सोन्यासारखी दिसते माझी काजू, असं म्हणत सगळेजण काजूचं कौतुक करत असताना तिकडे दिनकर येतो आणि म्हणतो, संगे अगं काजू काय छान दिसती आहे. यावरती कला आता छानपैकी काजूला बांगड्या घालते, तिला तयार करते, ओढणी ठेवते आणि काजू आता छान दिसत असते. दिनकर म्हणतो, संगे तिन्ही पोरी अगदी तुझ्यावानी सुंदर झाल्यात बरं. आता संगीता म्हणते, तुम्ही मला सुंदर म्हणताय, आणि संगीता लाजते आणि तिकडून निघून जाते. सुकन्या म्हणते, हिचं बाई काहीतरी भलतंच. तोपर्यंत आता काजू इकडे रॉकेटला इन्स्ट्रक्शन देते. त्यावेळेला रॉकेट म्हणतो, हो काजूभाई, नाही नाही अहो काजलबाई, आम्ही सगळं नीट करू. सगळी संगीताची छान तयारी होते. सुकन्या सांगते, तू आता इथे मस्तपैकी बस आणि संगीताचा प्रोग्राम एन्जॉय कर. सगळेजण संगीताचा प्रोग्राम एन्जॉय करत असताना शेजारच्या बायका येतात आणि काजू कुठे आहे, काजू कुठे आहे असं विचारत असताना संगीता काजूला समोर घेऊन येते आणि म्हणते, ही बघा आपली काजू नाही काजल, काजल. शेजारच्या बायका काजलचं खूप कौतुक करतात, किती गोड पोरगी दिसते खरंच, असं म्हणत असताना संगीताचा प्रोग्राम सुरू होतो. रॉकेटला सांगितल्याप्रमाणे सगळं आता नियोजन ठरलेलं असतं. तोपर्यंत इकडे सोहम सांगत असतो, दादा चल लवकर आपल्याला निघायला पाहिजे, सगळी तयारी झालेली आहे. आता तोपर्यंत इकडे रजनी येते आणि किती छान दिसतोयस असं म्हणत अद्वैतची नजर काढते आणि चला चला लवकर लवकर तिकडे जाऊन सरप्राईज द्यायचं असं म्हणत असताना रोहिणी विचार करते, जा जा तुम्ही तिकडे सरप्राईज द्यायला जा, पण तिथे तुम्हाला सरप्राईज मिळेल ना त्याच वेळेला तुम्हाला समजेल, असं म्हणत रोहिणीने कपटी डाव केलेला असतो. इकडे आता दिनकर सांगत असतो काजूला सगळं काही तयारी नीट झाली आहे ना. तितक्यात नैनाची ग्रँड एंट्री होते. नैनाने खूप छान पिंक कलरचा लेहंगा घालून सुंदर मेकअप करून एंट्री करत असते. सगळेजण नैनाकडे पाहतात. सुकन्या आणि आता संगीता नैनाला आणायला जातात आणि छानपैकी तिला छानपैकी बसवतात. मग आता इकडे रॉकेट सांगतो, आता आपल्यासमोर एक परफॉर्मन्स होणार आहे असं म्हणत आता मात्र संगीता आणि दिनकर यांचा संगीताचा म्हणजे यांचा डान्सचा परफॉर्मन्स होतो. दोघंजणं सुंदर डान्स करतात आणि आता दिनकर अगं अगं म्हशी मला कुठे नेशी या गाण्यावरती संगीतासोबत डान्स करतो आणि दोघंजणं 2-3 छानपैकी गाणी वाजवल्यावरती सुंदर कपल डान्स करतात. सगळेजणं टाळ्या वाजवतात. संगीता आणि दिनकर हे सुद्धा हा डान्स एन्जॉय करत असतात. दोघांचा डान्स झाल्यावरती टाळ्यांचा कडकडाट होतो. सुकन्या म्हणते, काय गं संगे, एकदम स्टेज दणाणून सोडलंस हो, खूप छान डान्स झाला बरं तुझा, असं म्हणत सुकन्या संगीताची तारीफ करते.
त्यानंतर दुसरा डान्स परफॉर्मन्स असतो तीन बहिणीचा, नैना आणि कला आणि काजल या तिघांचा डान्स सुंदर होतो. तिघीजणी खूप भावूक होतात आणि संगीताच्या डोळ्यात पाणी येतं. आपली लेक सासरी चालले, संगीताला ही भावना सहन होत नाही. संगीता रडायला लागते आणि आता नैनीचा हात हातात घेते आणि पोरी सुखाने संसार कर, आणि तिघी पोरींना आपल्याजवळ घेऊन संगीता रडायला लागते. मग इकडे आता रॉकेट म्हणतो, आता तुम्ही चौघीजणी जर का स्टेजवरती रडायला लागलात तर महापूर येईल बरं, चला चला संगीताचा प्रोग्राम पुढे चालू ठेवायचा आहे ना. तोपर्यंत अद्वैत, आबा, सरोज, रजनी आणि सोबत आता सोहम हे 5 जण निघालेले असतात. मागून सोहम सांगत असतो, दादा तू न नैनावेणीचा विचार करत असताना गाडी नीट चालव बरं, गाडीवरती कॉन्सन्ट्रेट कर. इकडे मात्र नैना विचार करत असते ती मात्र राहुलचा. छानपैकी डान्स झाल्यावरती रॉकेट म्हणतो, आत्ता ज्याचा डान्स आहे ना त्याला त्याचा डान्स आहे हे सुद्धा माहीत नाही आहे बरं, असा डान्स परफॉर्मन्स तुमच्यासमोर येत आहे असं म्हणत तो कलाला डान्ससाठी बोलवतो. कलाला डान्ससाठी बोलवल्यावरती कला सांगते, नाही नाही मी नाही हं डान्स करणार. मग संगीता म्हणते, सगळेजण जर का डान्स एन्जॉय करतायत तर तू सुद्धा डान्स कर ना कले, असं म्हणत संगीता कलाला डान्स करायला सांगते. आपल्या नैनीच्या लग्नामध्ये तू सुद्धा सगळे एन्जॉय करावं असं मला वाटतं, असं म्हणत संगीता कलाला डान्ससाठी फोर्स करते. काजू म्हणते, ताई कर ना डान्स. आता मात्र ऑन the spot Kala dance करायला लागते. कला इतका सुंदर डान्स करत असते की कुणाचंच लक्ष दुसरं कुठे जात नसतं. सगळेजण कलाकडे पाहत असतात आणि छान डान्स परफॉर्मन्स चालू असताना इथेच खूप मोठी गडबड घडते. आता मात्र सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. कलाचा डान्स चालू असताना चांदेकरांची एंट्री झालेली असते. चांदेकर आता कारमधून उतरतात. अद्वैत कारमधून उतरतो आणि नैनाला आणि तिच्या घरच्यांना सरप्राईज देण्यासाठी सज्ज झालेला असतो. सोबत आता सगळेच जण असतात आणि छानपैकी ते आता सरप्राईज द्यायचं म्हणून धावत पळत आता खऱ्यांच्या संगीत प्रोग्राममध्ये एंटर करतात. राहुलला मात्र हा काय प्रकार आहे, आईने हे सगळं का केलं हे काही कळत नसतं. इकडे कलाचा डान्स रंगात आलेला असतो, सगळेजण डान्स एन्जॉय करत असतात आणि त्याच वेळेला धमाकेदार एंट्री करत चांदेकर तिकडे येतात आणि अनएक्सपेक्टेडली कलाला इथे डान्स करताना बघून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. आणि त्याचप्रमाणे जसा चांदेकरांना धक्का बसतो, सगळ्या खरे परिवाराला पण धक्का बसतो चांदेकरांना बघून, कारण चांदेकर इकडे येणार असतात हे मात्र काही कुणालाच माहीत नसतं. त्यामुळे कला बिनधास्त डान्स करत असते आणि चांदेकर समोर येतात. अद्वैतच्या तळपायाची आग मस्तकाला जाते. ही मुलगी इथे काय करते आहे? दर वेळेला जेव्हा माझं चांगलं काहीतरी होत असतं ही मुलगी माझ्या नजरेसमोर का येते? काय आहे हिचा आणि माझा संबंध? आबांना पण धक्का बसतो. म्हणजे कलाला इथे बघण्याची कुणालाच अपेक्षा नसते. आता मात्र संगीता उठते आणि तुम्ही इकडे आलात, या या या, तुम्ही अचानकपणे असे कसे आलात म्हणत संगीता आता मात्र बाजू सावरण्याचा विचार करते. सरोज आता इकडे पाहते आणि ती अद्वैतकडे पाहते. अद्वैतसुद्धा खूप गोंधळलेला असतो. मग अद्वैत थोडा वेळ शांत होतो, परिस्थितीचा बाजूचा आढावा घेतो आणि म्हणतो, ही मुलगी इथे कशी काय? तुमच्याकडे या मुलीला आम्ही बघू असं आम्हाला वाटलं नव्हतं. कोण लागते ही तुमची? कोण आहे ही मुलगी? हिला इथे तुम्ही का बोलवलं? असं म्हणत अद्वैत एक न 100 प्रश्न विचारतो आणि त्याला राग राग आलेला असतो हे संगीताला दिसत असतं. अद्वैतला कसं शांत करायचं तिला काही कळत नसतं आणि त्याच वेळेला शेजारच्या बायका कुजबूज करायला लागतात. अरे हा काय प्रश्न आहे? म्हणजे आता नैनाच्या होणाऱ्या नवऱ्याला माहीत नाही आहे का की कला नैनाची बहीण आहे ते? आता ही चर्चा चांगलीच रंगात येते. संगीता गडबडते. या बायकांनी जर का काही गोंधळ केला तर आपलं काही खरं नाही, सगळं भांडं फुटेल, खरे परिवाराला घामच फुटतो. एक खोटं लपवता लपवता खूप मोठी खोटं आता समोर येणार असतं. संगीता गडबडते आणि सगळ्या पाहुण्यांकडे पाहते आणि म्हणते, तुम्ही इथे काय करताय? चला चला, तुम्ही सगळ्यांनी जेवणाची पानं वाढलेत तिकडे जेवून घ्या बरं, चला जेवून घ्या. आणि ती आता मात्र चांदेकरांच्या समोर येते आणि म्हणते, तुम्ही आलात, बसून घ्या तुम्ही सगळ्यांनी, काजू या सगळ्यांसाठी छानपैकी थंडगार सरबत आण बरं, असं म्हणत संगीता सरबत आणायला सांगते. त्यावरती चिडलेला अद्वैत म्हणतो, आम्ही इथे पाहुणचार करून घेण्यासाठी आलेलोच नाही आहोत, आम्ही इथे सरबत किंवा कोल्ड्रिंक्स प्यायला आलेलो नाही, आम्ही आलो होतो ते दोन परिवार एकत्रपणे छानपैकी आपण संगीताचा प्रोग्राम करू म्हणून आलो होतो, पण तुमच्याकडे आल्यावरती हे असं काही पाहायला मिळेल असं आम्हाला वाटलं नव्हतं. ही काय पद्धत आहे सगळी? हे मला काही पटलेलं नाहीये तुमचं वागणं, असं म्हणत अद्वैत आता संगीताला जाब विचारतो. संगीता म्हणते, ऐका की अहो तुम्ही समजताय तसं काही नाहीये, मला तुमच्याशी बोलायचं आहे, तुम्ही सगळ्यांनी नीट माझं म्हणणं ऐकून घ्या. संगीताला काय बोलावं, ह्यांना कसं पटवावं हाच विचार करता करता संगीता गडबडलेली असते. आणि आता सरोज म्हणते, हो बरोबर आहे, मला अद्वैतचं म्हणणं पटतंय. म्हणजे अद्वैतला ज्या मुलीचा इतका तिटकारा आहे, तिला समोर बघितल्यावर त्याच्या तळपायाची आग मस्तकाला येते, त्या मुलीला तुमच्या इथे तुम्ही का बोलवलेत आणि तिचा आणि तुमचा संबंध काय आहे हे समजल्याशिवाय पुढचा प्रोग्राम होणारच नाही, असं म्हणत आता मात्र चांदेकर अडून बसतात. इकडे संगीताला यांना काय समजवावं, यांना काय खोटं बोलावं, आता कोणती थाप मारावी हे काही सुचतच नसतं. मग मात्र नैना गडबडते. जर का कला ही माझी बहीण आहे आणि मी खोटं बोलले हे कळलं तर राहुल सोबत सुद्धा माझं लग्न होणार नाही, असा ती विचार करते. आणि आता सगळ्यांना पटवण्यासाठी ती अद्वैतला बाहेर घेऊन जाते. अद्वैतला बाहेर घेऊन गेल्यावरती ती सांगते, हे बघ, त्या मुलीसाठी आपण आपला अजिबात मूड स्पॉईल नाही करायचा. अरे डेकोरेशनसाठी आम्हाला कुणी मिळत नव्हतं, त्यासाठी या मुलीला डेकोरेशनसाठी बोलवलं, काय करणार, पण तिच्यासाठी तू तुझा मूड स्पॉईल करून घेणार आहेस का? आपल्यासाठी किती छान फंक्शन आहे, आपल्यासाठी किती महत्त्वाचा दिवस आहे, त्या मुलीपायी आपण आपला दिवस का खराब करायचा? अद्वैतला नैनाचं म्हणणं पटतं. नैना त्याला गोल गोल गुंडाळून संगीतासाठी घेऊन येते. तोपर्यंत इकडे सरोज सांगत असते, कितीही झालं तरी तुम्ही डेकोरेशनसाठी या मुलीला नाही बोलवायचं, तिला पाहिल्यावरती अद्वैतच्या तळपायाची आग मस्तकाला जाते, तुम्हाला माहिती आहे ना? संगीता म्हणते, अहो खूप जणांना विचारलं पण आम्हाला कुणी मिळालंच नाही. आता वातावरण निवळतं आणि मग सोहम इकडे डान्ससाठी अद्वैत नैना दोघांना बोलवतो. त्याच वेळेला सोहम म्हणतो, कलाताई, तू पण चल ना डान्सला. कला नको नको म्हणत असताना सोहम आणि काजू तिचा हात धरून तिला स्टेजवरती डान्ससाठी येत आणतात. त्याच वेळेला डान्स करता करता अद्वैत आणि कला एकमेकाला धडकतात, पुन्हा एकमेकांच्या समोर येतात. अद्वैत पुन्हा चिडतो आणि आता दोघांची लग्नगाठ बांधलेली नियती आता यांच्या समोर आणणार असते.